हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनेल सोनाली लाईफस्टाईलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर मी जस्ट स्कूलमधून आले आत्ताच आणि एवढं जब्बर ऊन आहे ना, तर तुम्हाला काय सांगू. आता खरंच उन्हाळा खूप कडक झाला, खूप. आणि ह्या वर्षीचा कडक उन्हाळा राहणार आहे, तुम्हाला सांगते, खूप कडक उन्हाळा.
तर उन्हाळ्यामध्ये आपल्याला खूप प्रॉब्लेम होता आपल्या स्किनबद्दल, तर त्याच्यासाठी काही घरगुती उपाय आज मी तुम्हाला सांगणार आहे. आणि ह्या वर्षीचा एवढा कडक उन्हाळा राहणार आहे ना, तर खूप काळजी घेणं महत्त्वाचं आहे उन्हाळ्यामध्ये. आणि उन्हाळ्यामध्ये तर बघा आपले स्किन खूप टॅन होते, रॅश येते, त्याच्यामुळे तर सनबर्न होतो, ह्या गोष्टी होतात आपल्या उन्हाळ्यामध्ये आणि काळवटपणा येतो. तर उन्हाळ्यामध्ये ना सर्वात जास्त बेस्ट म्हणजे सर्वात जर रॅश वगैरे आले किंवा सनबर्न झालं तर तुम्ही डिरेक्टली पावडरचा यूज करूच नका, कारण की खरंच तुम्हाला सांगते आणि खूप आपल्याला त्रास होईल. आणि सर्वात बेस्ट घरगुती उपाय आहे तर तो आहे aloe vera gel. Aloe vera जेलचा वापर करा, त्याने खूप तुम्हाला फरक पडेल. त्याच्यानंतर जास्तीत जास्त पाणी प्या, थोडा थोडा पाणी, लिंबू पाणी, ताक आणि जे जे फ्रूट्स आहे त्याच्यातून आपल्याला वॉटर मिळेल तर ते फ्रूट्ससुद्धा तुम्ही खाल्ले पाहिजे उन्हाळ्यामध्ये. तर अशा प्रकारे काळजी घ्या उन्हाळ्यामध्ये, नाहीतर आपल्याला खूप स्किनचे प्रॉब्लेम होतात. तर तुम्ही ह्या पद्धतीने रोज काळजी घेतली ना घरगुती, पार्लरमध्ये न जाता आपण हे घरच्या घरी उपाय करू शकता आणि यानेसुद्धा आपली स्किन आपण छान आपण एक ठेवू शकतो. तर नक्की हे यूज करा, पाणी प्या, ताक प्या, फ्रूट्स खा. त्याच्यानंतर सर्वात बेस्ट अजून सनक्रीमचा यूज करा आणि सनक्रीम 50+ यूज करा. आणि माझी फेवरेट आहे लोटस, तर मी लोटस मला खूप आवडते, मी तीच यूज करते कायम. तर अशी काळजी घ्या तुम्ही तुमच्या स्किनची उन्हाळ्यामध्ये. चला मग आपण आता आपल्या व्हिडिओला सुरू करू. आणि
तर उन्हाळ्यामध्ये घ्यायची काळजी, जेव्हा आपण उन्हातून येतो ना त्याच्यानंतर लगेचच तोंड नाही धुवायचं, थोडंसं 5-10 मिनिटांनी, कारण की आपण बाहेरून येतो, आपलं एकदम गरम उन्हात जरा स्किन आपली हे होऊन जाते गरम, त्याच्यामुळे लगेचच थंड पाणी टाकायचं नाही. तर आपण आहे ना 15-20 मिनिटांनी चेहरा धुवायचा. आणि मग मी आता आल्यानंतर चेंज केलं, थोडीशी बसले 5-10 मिनटं, त्याच्यानंतर मग मी चेहरा फेस वॉश करून घेत आहे, मस्त छान चेहरा धुवून घेत आहे. आणि हे माझं रुटीन आहे. आणि आपण चेहरा अशी उन्हाळ्यामध्ये हे आठवड्यातून एकदा काय काय केलं पाहिजे चेहऱ्यासाठी, तर ते तुम्हाला दाखवते. तर मी जे करते ना ते तुम्हाला आज दाखवणार आहे. तर आधी तर मी चेहरा धुवून घेतला, मस्त वॉश केला आणि छान आता पुसताना पण आपण आहे ना एकदम रफ नाही, फक्त असं टच करायचं टावेलनी. त्याच्यानंतर इथं कोरफड घेतली मस्त फ्रेश, जी मी बाल्कनीमध्ये लावलेली आहे, घरच्या घरी जी लावली. तर कोरफड घेतली आणि आपली हळद घेतली. कोरफड आणि हळदचं कॉम्बिनेशन खूप भारी आहे, खूप छान चेहरा स्मूथ ग्लोईंग ग्लोईंग होतो. तर मग उन्हाळ्यामध्ये हा एक बेस्ट पर्याय आहे. जेव्हा आपल्याला सनबर्न किंवा आपली टॅन होते, चेहरा काळवटतो, तर तेव्हा कोरफड आणि हळद आपल्याला खूप फायदेशीर ठरते. आणि हळदीमध्ये तर तुम्हाला माहिती किती गुणकारी आहे हळद आणि कोरफडसुद्धा किती छान आहे आपल्यासाठी. चेहऱ्याला उन्हाळ्यामध्ये लावायला तर खूप बेस्ट आहे. त्याच्यामुळे मग हे दोघांचं कॉम्बिनेशन एकदम एक नंबर आहे. तर मी इथं मस्त हळद आणि कोरफड असं मस्त लावून घेत आहे, तुम्ही पाहू शकता. तर इथं मी पूर्ण ॲलोवेरा जेलचं पानच घेतले. आता थोडा वेळ मी ठेवणार आहे 15 मिनटं आणि त्याच्यानंतर चेहरा धुवेल आणि तुम्हाला दाखवते. तर इथं चेहरा मी वॉश केलेला आहे आणि पाहू शकता किती छान ग्लो आलेला आहे चेहऱ्याला. 15 मिनटंच मी ठेवते आणि आठवड्यातून हे 2 वेळेस मी करते आणि हा एक उपाय मी आठवडे करते. आणि त्याच्यानंतर मग मी दुसरं म्हणजे तर असं लिंबू पाणी, फ्रूट्स किंवा पाणी जास्त पिणं किंवा चिंचेचं पाणीसुद्धा बेस्ट असतं. ते चिंचेचं पाणी कसं करते ते सुद्धा मी त्याचं तुम्हाला दाखवणारच आहे पुढे, गूळ चिंचेचं पाणी. तर आता मी इथं मस्त एक मोठा मग हा पाणी घेतलेला आहे. त्याच्यात लिंबू पिळला, थोडी साखर टाकली, साखर आणि थोडंसं मीठसुद्धा त्याच्यामध्ये मिक्स करणार आहे. तर इथं 1 चमचा आणि अर्धा चमचा साखर घेतलेली आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मग मी मीठ टाकलेलं आहे आणि हे पाणी मी पूर्ण पिणार आहे मगभर. तर हे सुद्धा तुम्ही करा उन्हाळ्यामध्ये, तर हे सुद्धा मी करत असते. आणि पाणी, ताक, त्याच्यानंतर कढी, ह्या दिवसामध्ये कढी पण आपण खाऊ शकतो जेवणामध्ये, ताक पिऊ शकतो, लिंबू पाणी पिऊ शकतो. त्याच्यानंतर वॉटरमेलन खूप छान आहे. वॉटरमेलन जे त्याच्यातून आपल्याला खूप पाण्याचं प्रमाण मिळेल असे फ्रूट्स उन्हाळ्यामध्ये खावे जास्तीत जास्त. म्हणजे असे एकच गोष्ट नाही रोज केली पाहिजे, तर वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर मी इथं आता लिंबू पाणी मस्त करून घेतलेलं आहे आणि इतकं मग फुल भरलेलं आहे आणि तो आता घेणार आहे. तर हे मी करत असते. आणि बघा तुम्ही डिहायड्रेट कधीच नाही होणार उन्हाळ्यामध्ये, नाही तर आपल्याला चेहरा काय होतो एकदम असा ड्राय पडतो, आपले होठसुद्धा असे सुकल्यासारखे होतात. तुम्ही ऑब्झर्व करा, तुमचं जर तुमच्यासोबत असं होत असेल ना, तर पाण्याचं प्रमाण जेव्हा कमी होतं ना तेव्हा आपल्यासोबत ह्या गोष्टी होतात. त्याच्यामुळे तुम्ही पाण्याचं प्रमाण ठेवा.
आणि चेहरा तुमचा ड्राय पण नाही होणार आणि एकदम छान राहील उन्हाळ्यामध्ये सुद्धा. जर हे आपल्याला असं वाटतं की उन्हाळ्यात काय काळजी घ्यायची, पण जेवढी हिवाळ्यात पावसाळ्यात काळजी घ्यायची त्याच्या काही पटीने उन्हाळ्यामध्येही काळजी घ्यावी लागते. आणि मग मी अशा प्रकारे माझं हे रुटीन असतं. चला मग आता मी हे पाणी पिते आणि मग बोलते तुमच्याशी नंतर. तर मी अशा प्रकारे उन्हाळ्यामध्ये काळजी घेत असते. चला आता माझं डेली आता माझं रुटीन, घरातली कामं वगैरे आहे ती पटापट आवरून घेते मी. आणि पटकन पहिल्यांदा तर कपड्यांचा हा पसारा असतो. कपड्यांचा पसारा राहिला ना तर घरात खूप पसारा दिसतो, म्हणून मी पटापट हे कपडे मशीनला लावून देते. आणि म्हणजे कसं कपडे पटकन वॉश होऊन जातील, म्हणजे माझं पण टेन्शन चाललं जाईल. कपडे मेन राहिले धुतलेले मग काही प्रॉब्लेम येत नाही. मुलांचे सॉक्स वगैरे रुमाल सर्व असतं, त्याच्यामुळे कपड्यांचा हा पसारा मी पहिल्यांदा मिटवत असते आणि एक तासच लावत असते म्हणून वेळ लागतो. त्याच्यामुळे मग आता पटकन हे मशीनचे कपडे होऊन जातील, मग टेन्शन जाईल. तर आता असं माझं रुटीन असतं. आणि मी स्वतः बघा घरातली कामं करतोच आपण, पण आपल्याकडे सुद्धा लक्ष देणं खूप इम्पॉर्टंट आहे आणि ते तुम्हीसुद्धा द्या तुमच्याकडे लक्ष. आणि उन्हाळ्यात तर खूपच लक्ष द्यायची गरज असते आपल्या स्वतःकडे. तर चला मग बोलते मी नंतर तुमच्याशी.
दीदी पण आले शाळेतून आणि आद्विक पण उठलाय, तर मी त्यांच्यासाठी खायला केलेलं आहे. तर टोस्ट वगैरे चहा. तर आता दिशूला आणि आद्विकला खायला देऊन देते मी. आहे आद्विकला. दिशू चल ग उठ पटकन. चल आदू, तुझं पण खाऊन घे, मी खाऊ घालते, चल. रात्रीच्या वेळेस स्किन केअर रुटीनमध्ये माझं असतं, हा मी स्प्रे घरी बनवलेला आहे. तर माझी खूप ड्राय स्किन आहे, तर त्याच्यासाठी मग मी हे गुलाबजल ग्लिसरीन टाकलेलं आहे याच्यात आणि हे स्प्रे करत असते मी.
तर असं उन्हाळ्यामध्ये मी माझं स्किन केअर रुटीन असतं, म्हणजे स्किन केअर असतं आणि अशी काळजी घेतली पाहिजे. तुम्ही पण तुमच्या स्किनची उन्हाळ्यात अशी काळजी घ्या रात्रीच्या वेळेस, कारण की माझी खूप ड्राय स्किन असल्यामुळे मग मी रात्रीच्या ग्लिसरीन आणि गुलाबजल, त्याच्या व्यतिरिक्त मी काही यूज करत नाही. तर असा होता आजचा व्हिडिओ. हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त
हा व्हिडिओ जास्त जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमची काळजी का येतो ना ब्लॉगमध्ये. बाय.